लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. आता लाडकी बहीण योजनेचा 10वा आणि 11वा हप्ता म्हणजेच एप्रिल आणि मे महिन्याचा एकत्रित हप्ता आजपासून राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये वितरणाला सुरुवात झाली आहे. कोणत्याही क्षणी आता महिलांच्या मोबाईलवर मेसेज येणार आहे. प्रत्येकी 1500 रुपये याप्रमाणे दोन्ही हप्त्याचे मिळून तब्बल 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होत आहेत. पण याचवेळी लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता आता सर्व महिलांना मिळणार नाही. 10वा आणि 11वा हप्त्यासाठी काही महिला आता अपात्र ठरणार आहेत. कोणत्या अशा महिला आहेत ज्यांचा हप्ता बंद होणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत जुलै 2024पासून मार्च 2025पर्यंतचे सर्व हप्ते मिळवले असतील तरीही आता जास्त आनंद साजरी करू नका, कारण 1 एप्रिल 2025पासून नवीन वित्तीय वर्ष सुरू झाले आणि त्यासोबत लाडकी बहीण योजनेसाठी काही नवीन नियम लागू झाले आहेत. या नवीन नियमामुळे 10वा आणि 11वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल की नाही याची खात्री नाही. जर तुम्ही पूर्ण माहिती नीट समजून घेतली नाही तर कदाचित तुम्हाला पुढं रडण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नीट ऐका आणि समजून घ्या, नाहीतर तुमचा हप्ता अडकण्याची शक्यता आहे. आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत आहे का नाही हेच तपासून पाहू. जर तुम्हाला यापूर्वी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल किंवा मिळाला असेल आणि तुम्हाला ही योजना पुढे सुरू ठेवायची असेल तर ही माहिती शेवटपर्यंत नीट ऐकायला हवी, नाहीतर एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्यास अडचणी येऊ शकतात, कारण आता काही महिलांना या योजनेतून बाद केलं जाण्याची शक्यता आहे. आता लाडक्या बहिणींच्या घरोघरी चौकशी सुरू होणार आहे. विशेषतः ज्या घरामध्ये काही विशिष्ट 5 वस्तू आढळल्यास तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात येणार आहे. ही जबाबदारी अंगणवाडी सेविकावर सोपवण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांना या कामासाठी पूर्ण अधिकार देण्यात आला आहे. जर तुमच्या घरात या 5 वस्तूपैकी एकही वस्तू आढळली तर तुमचं नाव ऑनलाईन पद्धतीने तत्काल योजनेतून काढून टाकलं जाईल. या 5 वस्तूंची तपासणी आता जोरात सुरू झाली आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा लाखो महिलांनी उत्साहाने अर्ज भरले, पण घाई गडबडीत अर्ज भरताना काही चुका झाल्या असतील तर आता त्याची पडताळणी घरोघरी होत आहे. तुमच्या घरात आता एक प्रकारे सर्वेक्षण होणार आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन चौकशी करतील. हा सर्वे महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यामध्ये सुरू झाला आहे. या सर्वेच्या माध्यमातून जर तुमच्या घरात या 5 वस्तूपैकी एकही वस्तू आढळली तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून ऑनलाईन पद्धतीने रद्द केलं जाईल. जर तुमच्या घरी अजून अंगणवाडी सेविका चौकशीसाठी आल्या नसतील तर पुढील 2-3 दिवसात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही सर्व ओरिजिनल कागदपत्रे तयार ठेवा, नाहीतर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तुमचा हप्ता बंद झाला ही वेळ येऊ द्यायची नसेल तर ही माहिती शेवटपर्यंत नीट समजून घ्या. आता या 5 वस्तू नेमक्या कोणत्या आहेत? या 5 वस्तूपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळली तर तुम्हाला या योजनेतून बाहेर काढलं जाईल. चौकशी कशा पद्धतीने होणार आहे याची माहिती घेऊया. चौकशीतून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला काय करता येईल हेही पाहू. सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे चारचाकी वाहन. जर तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तर तुमचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल चारचाकी वाहन तर अनेकांकडे आहेत, मग यात काय मोठी गोष्ट आहे? पण थांबा, यामागचं कारण समजून घ्या. अंगणवाडी सेविकांकडे एक मोबाईल आहे. या मोबाईलमध्ये प्रत्येक जिल्ह्यातील कोणत्या महिलांच्या नावावर चारचाकी आहेत याचा पूर्ण डेटा उपलब्ध आहे. तुमच्या आधार कार्डाच्या आधारे तुमचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने रद्द केला जाऊ शकतो. आता तुम्ही विचारलं की आपल्याकडे चारचाकी आहे की नाही हे त्यांना कसं कळणार? तर त्याचं उत्तर असं आहे की अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन प्रत्यक्ष तपासणी करतील. त्यांच्याकडे RTO विभागाकडून मिळालेली यादी आहे. ही यादी प्रत्येक गावात पाठवण्यात आली आहे. त्यामुळे तुमच्या घरात चारचाकी आहे की नाही हे त्यांना लगेच कळेल. आता दुसरी वस्तू आहे ती म्हणजे प्रॉपर्टी. तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, किती संपत्ती आहे, तुमच्या नावावर शेती आहे का प्लॉट आहे किंवा मोठं घर आहे, हे सर्व ऑनलाईन पद्धतीने तपासलं जाणार आहे. जर तुमच्या नावावर मोठी प्रॉपर्टी आढळली तर तुमचा अर्ज तत्काल रद्द होईल. जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हा सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की ही योजना गरिबांसाठी आहे. त्यामुळे ज्या महिलांनी अर्ज भरला आहे त्यांच्या नावावर मोठी शेती किंवा प्रॉपर्टी नसावी. जर तुमच्या कुटुंबातील दुसऱ्या कोणाच्या नावावर प्रॉपर्टी असेल तर कदाचित तुम्हाला यातून सूट मिळू शकेल, पण तुमच्या नावावर प्रॉपर्टी असेल तर ती ऑनलाईन पद्धतीने सहज कळेल. तुमचा सातबारा, आधार कार्ड सर्व काही ऑनलाईन तपासलं जाईल. त्यामुळे ही दुसरी चौकशी खूप महत्त्वाची आहे. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे इन्कम टॅक्स. तुमच्या घरात कोणी आयकर इन्कम टॅक्स भरत असेल, जर तुमच्या कुटुंबात कोणी टॅक्स भरत असेल तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. बऱ्याच महिला स्वतः नोकरी करतात आणि टॅक्स भरतात किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणतरी टॅक्स भरत असेल, अशा महिलांचा लाभ बंद होण्याची शक्यता आहे. आयकर विभागाकडून याची माहिती अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. त्यांच्या लॅपटॉपवर ही माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणी टॅक्स भरत असेल तर तुमचं नाव योजनेतून रद्द होऊ शकतं. चौथी वस्तू आहे ती म्हणजे उत्पन्न.
तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे की नाही हे तपासलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 2.5 लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा ठेवण्यात आली आहे. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुमचा अर्ज रद्द होईल. अर्ज भरताना अनेक महिलांनी चुकीची माहिती दिली होती. आता तपासणी सुरू झाली आहे आणि ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांचा लाभ बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. विशेषतः ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांच्याकडे जास्त लक्ष आहे, कारण पांढरं रेशन कार्ड असणाऱ्यांचे उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असतं असं सरकारला माहीत आहे. पण ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना यात थोडी सूट मिळू शकते. तरीही जर तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड असेल आणि तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही नवीन वित्तीय वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा. पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे कुटुंबातील महिलांची संख्या. तुमच्या कुटुंबात किती महिला आहेत, त्यापैकी 65 वर्षापेक्षा कमी वयाच्या किती महिला आहेत आणि त्यापैकी किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. पण तपासणीत असं आढळून आलं आहे की काही कुटुंबामध्ये 3-4 महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांचा लाभ बंद करण्यात येणार आहे. आता प्रश्न असा आहे की या 5 गोष्टीपैकी काही तुमच्या घरात असतील तर तुम्ही काय करायचं? जर तुमच्या नावावर चारचाकी वाहन, प्रॉपर्टी किंवा टॅक्स भरत असाल तर कशी सुटका करायची, याचं उत्तर पुढे देतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चारचाकी वाहन जर महिलांच्या नावावर, लाडक्या बहिणीच्या नावावर असेल तर त्यांचा जास्त त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यात असं लक्षात आलं आहे की तब्बल 75,000 महिलांच्या नावावर चार चाकी वाहन आहे. आता या महिलांचं काय होणार? अंगणवाडी सेविका त्यांच्या घरी जाऊन तपासणी करतील. त्यांच्याकडे लॅपटॉप आहे ज्यांच्यामध्ये महिलाचं नाव आणि चार चाकी वाहनाचा नंबर आहे. तसंच आयकर विभागाकडून त्यांचे उत्पन्न किती आहे याची माहिती आहे. या महिलांच्या घरी जाऊन त्या वाहनांची तपासणी करतील. वाहन किती जुनं आहे, ते व्यवसायासाठी वापरलं जातं आहे का, सर्व तपासलं जाईल. जर वाहन व्यावसायिक असेल म्हणजे पिवळ्या नंबर प्लेटचं असेल तर तुम्हाला सूट मिळू शकते. पण जर पांढऱ्या रंगाचं नेमप्लेट असेल तर ते कौटुंबिक वाहन मानलं जाईल आणि तुमचा लाभ बंद होऊ शकतो. प्रॉपर्टीच्या बाबतीत असंच आहे. जर प्रॉपर्टी महिलेच्या नावावर असेल तर त्रास होऊ शकतो, पण जर ती तुमच्या पतीच्या, मुलाच्या किंवा भावाच्या नावावर असेल तर तुम्हाला यातून सूट मिळू शकते. विशेष म्हणजे जर तुम्ही शेतकरी असाल शेतकरी महिला असाल आणि तुमच्या नावावर ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला पूर्ण सूट असेल. ट्रॅक्टर कितीही महाग असलं तरी त्याची गणना चारचाकी वाहनात येणार होत नाही. पण इतर कोणतेही चारचाकी वाहन जर ते व्यावसायिक नसेल तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती. प्रत्येक विभागातून 2 जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे, जिथे आज हप्ता जमा होत आहे. पुणे विभागातून सांगली आणि सोलापूर, कोकण विभागातून रायगड आणि सिंधुदुर्ग, नागपूर विभागातून भंडारा आणि गोंदिया, नाशिक विभागातून नाशिक आणि धुळे, अमरावती विभागातून अकोला आणि यवतमाळ आणि छत्रपती संभाजी विभागातून परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये आज 3000 रुपये हप्ता जमा होत आहे. आता आयकर आणि RTO विभागाच्या मदतीने सर्व डेटा महिला आणि बालविकास विभागाने गोळा केला आहे. RTOकडून मिळालेली माहिती अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. त्यांच्या लॅपटॉपवर ही माहिती आहे आणि त्या घरोघरी तपासणी करतील. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल आणि तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नसेल तर तुमच्या उत्पन्नाची चौकशी होईल. विशेषतः पांढरं रेशन कार्ड असणाऱ्या महिलांनी सावध राहावं, कारण त्यांचा डेटा आयकर विभागाकडून मागवण्यात आला आहे. उद्या आणखी यादी येईल आणि ती मी तुम्हाला नक्की सांगेन. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सध्या संपूर्ण राज्यात लाडकी बहीण योजनेची कसून पडताळणी सुरू आहे. कालच पुण्यात 20,000 महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात आलं, कारण काहींच्या घरी चारचाकी वाहन आढळली तर काही जणी एकेपेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत होत्या. काहींनी तर 2-2 खाते उघडली होती. अशी बनावट खाती उघडणारी अनेक प्रकरणं समोर येत आहेत. तुमच्या भागातही असं काही आढळलं तर सरकारला नक्की कळवा, हे तुमचं कर्तव्य आहे. जर तुम्ही असं केलं नाही तर ही योजना जास्त काळ टिकणार नाही. योजनेसाठी 25,000 कोटीची गरज आहे, पण सरकारकडे फक्त 36,000 कोटी आहेत. त्यामुळे जर असा गैरवापर चालू राहिला तर ही योजना लवकरच बंद पडू शकते. पुण्यात 21 लाख महिलांनी अर्ज केले होते, त्यापैकी 20,000 जुनी डुप्लिकेट आढळल्या. काहींचे आधार क्रमांकही जुळत नव्हते आणि चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांची स्वतंत्र यादी अंगणवाडी सेविकांकडे पाठवण्यात आली आहे. त्यामुळे आता काही लपवून ठेवू नका. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तिची नंबर प्लेट पिवळी करून घ्या. पिवळी नंबर प्लेट असेल तर तुम्हाला योजनेतून बाहेर काढलं जाणार नाही, पण जर ती पांढरी असेल तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. शेवटी महाराष्ट्र सरकार एक ॲप लॉन्च करणार आहे, ज्याद्वारे अपात्र महिलांविरुद्ध तक्रार करता येईल. यामुळे पात्र महिलांना 100% लाभ मिळेल आणि अपात्र महिलांना योजनेतून बाहेर काढलं जाईल. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या शेजारी पाजारी मित्रांना शेअर करा आणि अशा रोज नवीन माहितीसाठी सतत संपर्कात राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.